आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या.
पंचक्रोशीतील सर्वच व्यावसायिक व शेतकरी बंधूंच्या सर्वांगीण विकास व सेवेसाठी नव्यानेच कार्यरत असणाऱ्या नान्नज येथील नान्नज अर्बन निधी लिमिटेड नान्नजच्या वतीने पंचक्रोशीतील सर्वच व्यावसायिक, शेतकरी, हितचिंतक नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे मुदत ठेव, कन्यादान ठेव, विद्यार्थ्यांसाठी एकलव्य ठेव, मासिक ठेवसह लक्षावधी ठेव योजना सुविधा उपलब्ध असून सर्वच ठेवीवर आकर्षक व्याजदर देण्यात येईल. तसेच 66 महिन्यात दाम दुप्पट तर 36 महिन्यात दाम दीडपट मिळेल. तेव्हा एक वेळ अवश्य भेट देऊन सर्वच योजना जाणून घ्या व आवश्यक लाभ मिळवा. व्यावसायिक व शेतकऱ्यांचे हित जोपासणे हाच संस्थेचा एकमेव उद्देश. संस्थेच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व कर्मचारी वृंद, नान्नज अर्बन निधी limited, Nannaj main road, post office, Ram मंदिर जवळ, नान्नज, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.